सर्वप्रथम सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी संगीता तुमचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आता मी जिथे राहते तिथे माझ्या आजूबाजूला भरपूर गार्डन आहे. त्यातील हा एक गार्डन आहे, मदर तेरेसा गार्डन, ज्याचा आताच रिनोव्हेशन वगैरे करून गार्डन एकदम छान असं बनवण्यात आलेलं आहे. बघा, मेन रोडवरच असं हे गार्डन आहे. गार्डनच्या ऑपोजिट साईडला अजून एक गार्डन आहे. आता मी गार्डनच्या आतमध्ये एंट्री करत आहे. एंट्री केल्या केल्या इथे हे छोटा भीम आणि चुटकी यांचं असं स्टॅच्यू लावलेलं आहे, जेणेकरून लहान मुलं या गार्डनमध्ये अट्रॅक्ट होतील. पण आता माझी मुलं खूप मोठे झालेले आहेत, ते जिमला वगैरे जातात, गार्डनमध्ये वॉकिंगला वगैरे ते काही येत नाही. तर ह्या साईडला असे लहान मुलांसाठी खेळणीचे साहित्य लावले आहे. सीसॉ, मेरीगो राऊंड, स्लाइड्स, झोका वगैरे सर्व काही इथं लावलेलं आहे. आणि एका साईडला अशी बसण्याची व्यवस्था केलेली आहे आणि जिमचे थोडेफार साहित्य इथं लावलेले आहेत. सौम्य आपण व्यायाम वगैरे करू शकतो. तर हे आहे ज्येष्ठ महिलांसाठी इथे हॉल बनवण्यात आले आहे. ह्यामध्ये छोटे थोडेफार प्रोग्राम केले जातात, त्यांचे भजन कीर्तन वगैरे सर्व महिला एकत्र येतात. आमचे पण इथे ग्रुपचे दर महिन्याला मीटिंग वगैरे होतात. तर असा गार्डनच्या आतमध्येच महिलांसाठी एकदम छान असं हे व्यवस्था केलेलं आहे. आता मी माझे फ्रेंड्स वगैरे आले नाहीत म्हणून तुम्हाला वॉकिंग ट्रॅकवरती मी जरा वॉक करत आहे. बघा, असं हे वॉकिंग ट्रॅक आहे.
शुरू है, स्लो काम ही है लोग का.
आता वाजले आहेत सकाळचे सात आणि सूर्यदेवता दर्शन देत आहेत. बघा, उन्हाळा असल्यामुळे सूर्य लवकर उगवतो आणि लगेच गरम व्हायला सुरुवात होते. नवी मुंबई हे एकदम नीट अँड क्लीन सिटी आहे. इथे खूप स्वच्छता राखल्या जाते. रस्त्याच्या कडेला आणि गार्डनमध्ये दोन डस्टबिन लावलेले आहेत, एक ओला कचरा आणि एक सुका कचऱ्यासाठी. आणि येथील नागरिक पण सर्व कचरा त्यामध्येच टाकतात. आता काही स्वच्छता मोहीम ज्या असतात त्यात पण माझा समावेश असतो, त्याचा पण एखादा व्हिडिओ मी घेऊन येईल. तर हे जे आहेत आजोबा आणि सगळे योगा करणारे, हे ज्येष्ठ नागरिक आहेत जे योगा करत आहेत, व्यायाम करत आहेत. आणि जे लहान मुलं आहेत, जे आत्ताची पिढी आहे, हे बघा अशा प्रकारे हे आपल्या आईवडिलांची मोबाईल घेऊन झोक्यावर बसून खेळत आहेत.
अच्छा, और फिर
तर आता माझे फ्रेंड्स वगैरे आले आहेत आणि मी आता बाहेर वॉक करायला जात आहे.
कहाँ गए बोले? फिर पिंक टी शर्ट ढूंढ रहे थे, वो नहीं मिला.
तर बाहेर आल्यानंतर असं हे फणसाचं झाड ला आहे, त्याला किती छान प्रकारे फणस लागलेले आहेत बघा, भरपूर फणस लागले होते. तर आज सर्व फ्रेंड्स एकत्र आल्यामुळे आम्ही कॉफी पण घेत आहे. कसा वाटला आजचा व्हिडिओ नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.